नमस्कार, मी विद्यालंकार घारपुरे. दडपडगट विज्ञान क्लबच्या या यूट्यूब चॅनेलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. रिचर्ड डॉकिन्स यांनी उत्क्रांती विषयावर 5 व्याख्याने दिली. त्यांचं मराठी रूपांतरित केलेले व्हिडिओ आम्ही प्रसारित केले आहेत. या व्हिडिओंबद्दल अधिक माहिती आम्ही गेल्या काही व्हिडिओंमध्ये देत आहोत. मागील व्हिडिओत अशक्य पर्वतावर चढाई या संकल्पनेबाबत आपण माहिती करून घेतली. आत्ताच्या व्हिडिओमध्ये डॉकिन्स सर्व सजीवांचा पूर्वज एकच आहे असं विधान करतात, त्याबद्दल माहिती घेणार आहोत. डॉकिन्स पहिल्या व्याख्यानात एका ठिकाणी म्हणतात, आज जिवंत असलेल्या सर्व सजीव सृष्टीची DNA याची सांकेतिक भाषा एकच आहे. याचा सरळ अर्थ असा आहे की आपल्या सर्व सजीव सृष्टीचा पूर्वज एकच आहे. पटायला कठीण वाटतंय ना, पण ते खरं आहे. कसं ते पाहूया. जेव्हा DNA व RNA एकत्र येऊन नांदतात तेव्हा सजीव तयार होतो. यातला फक्त एकच असेल तर त्याला शास्त्रज्ञ सजीव म्हणत नाहीत. जो घटक जिवंत राहतो व स्वतःची संतती म्हणजेच मुलं निर्माण करतो त्याला सजीव म्हणतात. एकटा DNAचा रेणू किंवा एकटा RNAचा रेणू असेल तर ते अस्तित्वात राहू शकतात, पण पुनरुत्पादन करू शकत नाहीत. उदाहरणार्थ व्हायरस, विषाणू हा बहुसंख्य वेळा एकल RNAचा रेणू असतो, काही वेळा एकल DNAचा रेणू असतो. त्याला पुनरुत्पादनासाठी दुसऱ्या सजीवाची मदत घ्यावी लागते. आज पृथ्वीवर असलेल्या सर्व सजीवांच्या एक एक पिढ्या ओलांडत मागे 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 आपण जर गेलो तर दिसतील सस्तन प्राणी, सरपटणारे प्राणी, पक्षी, उभयचर प्राणी, जलचर प्राणी, पाठीचा कणा असलेले प्राणी, पाठीचा कणा नसलेले प्राणी, वनस्पती आणि अखेरीस सगळ्या सजीवांचा मूळ पूर्वज आदी सजीव. आदी सजीवाला शास्त्रज्ञ नाव देतात LUCA, last universal common ancestor, LUCA. हा एक लहानसा DNAचा रेणू आणि त्याच्या भोवती प्रथिनाचे म्हणजेच RNAचे आवरण एवढाच असणार. DNA आणि प्रथिने हे दोन्ही रेणू खूपच गुंतागुंतीचे आहेत. ल्युकाच्या जन्माच्याही खूप आधी कधीतरी यातील पहिला रेणू तयार झाला असणार आहे आणि त्या रेणूने दुसऱ्या रेणूला जन्म दिला असेल. प्रत्येक सजीवाचे शरीर प्रथिनांनी बनलेलं असतं. प्राण्यांची उत्पत्ती, वाढ, लय या अवस्थांना ही प्रथिनच कारणीभूत असतात. प्रथिने पेशीतील सर्व घटक बनवतात, त्याची गुंफण करतात, अन्नाचे पचन करून ऊर्जा मिळवतात, DNA व RNAच्या प्रती काढतात, त्या जशाच्या तशा पुढच्या पिढीतही पोहोचवतात. पण लक्षात ठेवायचं, प्रथिने हा पहिला रेणू असू शकत नाही, कारण प्रथिने शरीर बनवत असले तरी ते स्वतंत्रपणे स्वतःचेच स्वतः अस्तित्वात येऊ शकत नाहीत. प्रथिनांची निर्मिती DNAच्या आज्ञावलीप्रमाणे होते. म्हणजे DNAची आज्ञावली नसेल तर शरीर बनवण्यासाठी लागणारी प्रथिनं निर्माण होऊ शकत नाहीत. आणि तरीही DNA सुद्धा पहिला रेणू असू शकत नाही, कारण DNA ही एक आज्ञावलींची मालिका आहे.
या आज्ञावलीप्रमाणे शरीर बनवलं जातं, पण DNA स्वतः शरीर बनवू शकत नाहीत. इतकंच काय, प्रथिनांच्या मदतीशिवाय DNA स्वतःचीही प्रत काढू शकत नाहीत. झाला का गुंता? DNA एक प्रकारे अंड आहे आणि प्रथिने ही कोंबडी आहे. मग अंड आधी की कोंबडं आधी? सगळ्यांना आवडणारं कोडं पडतं. शक्यता एकच आहे की ल्युकाच्या जन्माच्या कितीतरी पूर्वी असा एखादा रेणू अस्तित्वात आला असला पाहिजे की तो थोडासा DNAही आहे आणि थोडासा प्रथिनही आहे. त्यामध्ये DNAला जन्म देण्याचीही क्षमता आहे आणि प्रथिनांना जन्म देण्याचीही क्षमता आहे. आहे का असा रेणू? आहे. असा रेणू आहे. आजही तो अस्तित्वात आहे आणि कार्यरत आहे. म्हणजे तो म्हणजे RNAचा रेणू, रायबोज न्यूक्लिक ॲसिड. RNA व DNA यांच्या रेणूत फारच थोडा रासायनिक बदल आहे. त्यांच्या गुणधर्मात मात्र काही महत्त्वाचे फरकही आहेत आणि साम्यही आहे. DNAचा आकार स्थिर असतो. तो स्वतःभोवती वळत जाणाऱ्या जिन्यासारखा डबल हेलिक्स संबोधला जातो. तो दोन धाग्यांनी बनलेला असतो. खूप मोठी माहिती आज्ञावली तो साठवून ठेवू शकतो. त्याच्या कितीही प्रती काढल्या तरी त्यातील आज्ञावली बिनचूक राहते. RNA एकाच धाग्याने बनलेला असतो. त्यात कमी प्रमाणात का होईना पण थोडी माहिती साठवून ठेवण्याची क्षमता असते. RNA DNAपेक्षा अल्पजीवी असला तरी तोही स्वतःच्या प्रती काढतो, म्हणूनच तो थोडासा DNA आहे. एकाच धाग्याने बनलेला असल्याने RNAचा आकार अस्थिर असतो.
सारखा नाचत असतो. तो त्रिमितीपूर्ण वेगवेगळे आकार धारण करतो. त्यामुळे तो प्रथिनाप्रमाणेही काम करू शकतो. त्यामुळे तो थोडासा प्रथिनही आहे. RNA थोडी कोंबडीही आहे आणि RNA थोडासा अंडेही आहे. RNA हा प्रथिने व DNA या दोन्ही रेणूंचा पूर्वज आहे. DNAच्या 3.5 ते 4 अब्ज वर्षांपूर्वी पृथ्वीवर RNAचंच साम्राज्य होतं. RNAचा जन्म कसा झाला हे आपण पुढच्या व्हिडिओत पाहणारच आहोत. तुर्तास हे लक्षात ठेवू की सजीवातील सर्वात जुनी अतिप्रगत अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग हे ल्युका आहे. कारण लहानसा DNAचा रेणू आणि त्याच्याभोवती असलेले प्रथिनाचे म्हणजेच RNAचे आवरण एवढ्याने बनलेला तो आधी सजीव आहे. आता एवढं आपल्याला कळलं तरी डॉकिन्स कशाविषयी बोलतायत हे आपल्याला कळेल. त्यासाठी ही 5 व्याख्याने तुम्ही आवर्जून पाहायला हवीत. त्यांच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात, ऐकलात याबद्दल आपले मनपूर्वक आभार. पुढील व्हिडिओत आपण रेप्लिकेटर म्हणजे काय हे समजावून घेणार आहोत. या व्हिडिओसाठी लेखन व सादरीकरण विद्यालंकार घारपुरे यांनी केलेलं आहे. व्हिडिओ तयार करण्यासाठी Bhargav Juvekar या विद्यार्थ्याने तंत्रसहाय्य केलेलं आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.